बघा, पाच हजार रुपयाचे सरळ व्याजाने सोळा वर्षात दाम दुप्पट होत असल्यास त्याच दराने त्याच रकमेची वीस वर्षात होणारी रास किती, असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्नामध्ये व्याजाचा दर दर्शवला नाही जो आपल्याला काढायचा. आता विशिष्ट रकमेची विशिष्ट मुदतीत दाम दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट होत असेल तर व्याजाचा दर काय, हा प्रश्न मनाशी विचारावा. आता हा व्याजाचा दर काढायचा कसा? ज्यावेळेस दाम दुप्पट, तिप्पट, चौपट किंवा पाचपट होते तेव्हा व्याजाचा दर काढायचा कसा? इथं व्याजदर बराबर लक्ष द्या. काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो, कंसामध्ये पट वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर भागीला, याला मुदत म्हणा किंवा वर्ष म्हणा, हे सूत्र आहे. एका विशिष्ट रकमेची एका विशिष्ट मुदतीत दाम दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट होते, व्याजाचा दर सांगा. अशा पद्धतीचे प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायचे तर दाम दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. या सूत्राचा अवलंब करून प्रथमतः व्याजाचा दर शोधू. इथं पाच हजार रुपयाचे सरळ व्याजाने सोळा वर्षात दाम दुप्पट होत आहेत. दुप्पट म्हणजे दोन. आता पटीच्या ठिकाणी दोन वजा एक कंसाबाहेर शंभर गुणिला, हे दाम दुप्पट किती वर्षात होत आहेत? सोळा वर्षात, म्हणून छेदस्थानी सोळा. आता कंसातील ही वजाबाकी एक गुणिला शंभर भागीला सोळा, अंशातील गुणाकार शंभर एक शंभर, छेदस्थानी सोळा बराबर हा भाग लेकरांनो सहा पॉईंट पंचवीस न जातो, वाटल्यास देऊन पहा, म्हणजे व्याजाचा दर मिळाला. आता काम सोपं झालं. आता जो काही प्रश्न विचारला त्यासाठी इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडा. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. प्रश्नामध्ये त्याच दराने त्याच रकमेची वीस वर्षात होणारी रास किती असा प्रश्न. रक्कम तीच आणि दर सुद्धा तोच. दर व्याजाचा सहा पॉईंट पंचवीस मिळाला. मच्या ठिकाणी पाच हजार मुद्दल, व्याजाचा दर सहा पॉईंट पंचवीस, लक्ष द्या. आणि क म्हणजे काळ अर्थात मुदत आहे वीस वर्ष, कच्या ठिकाणी भागीला शंभर. आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, इथं पन्नास उरले सर. हे सहा पॉईंट पंचवीस परत गुणीला वीस आहेत, लक्ष द्या. हा गुणाकार या वीसचा आणि पन्नासचा गुणाकार पाच दोन्ही दहा, त्यावर हे दोन शून्य, हा गुणाकार हजार, याला परत गुणीला हे सहा पॉईंट पंचवीस. आता हा गुणाकार करा, हा गुणाकार येतो सहा हजार दोनशे पन्नास रुपये. हे झालं लेकरांनो सरळ व्याज. आपल्याला रास विचारली, रास काढण्याचं एक सूत्र आहे, हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. रास म्हणजे मुद्दल अधिक स्वरूपात त्यामध्ये व्याज मिळवलं जाते. मुद्दल आहे पाच हजार, व्याज सहा हजार दोनशे पन्नास रुपये. ही संकलित बेरीज सहा पाच अकरा हजार दोनशे पन्नास हे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे त्याच दराने त्याच रकमेची वीस वर्षात होणारी रास किती? अकरा हजार दोनशे पन्नास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रास, मुद्दल, मुदत काढणे तसेच सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.